जय महाराष्ट्र मित्रांनो, तिरुपती बालाजी येथे गेल्यानंतर दोन ते तीन दिवसातच आपल्या घरची आठवण येते, आपल्या घरच्या जेवणाची आठवण येते, आपल्या मराठी जेवणाची आठवण येते आणि मग शोधाशोध सुरू होते. गुगल, फेसबुक, व्हॉट्सअप, मित्रांना फोन करून आपण आपलं कोणाचं तरी हॉटेल इथे आहे का याची विचारपूस करायला सुरुवात करतो. तर आपल्या सगळ्यांची ही गैरसोय टाळण्यासाठी आपले निवृत्तीदादांनी, भगवान दादांनी इथे संत सावता माळी भोजनालय सुरू केले. अगदी सर्वोत्तम चव, घरगुती चव असे हे भोजनालय आहे. प्रशस्त बैठक, इथे बसायला एकदम प्रशस्त व्यवस्था आहे आणि सुंदर ठेवणी आहे, स्वच्छ आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि तुम्ही स ग्रुप असाल किंवा तुम्ही फॅमिली घेऊन आलेला असाल तरी पण इथे तुमची संपूर्ण व्यवस्था होईल. इथे जेवण, राहणे आणि इथे फिरण्यासाठी गाडी अशा सर्व प्रकारच्या सुविधा भगवान दादांकडून आणि निवृत्ती दादांकडून तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. निश्चिंत व्हा आणि बालाजीला जा आणि जाताना आपल्या माणसाकडे नक्की राहा. मित्रांनो, आपण म्हणतो आपला माणूस टिकला नाही तर कसं होणार, तर टिकवणं आपल्या हातात आहे आणि भगवान दादांना भेटणं पण आपल्या हातात आहे. तर भेटूया भगवान दादांना तिरुपती बालाजी इथे. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.